उमेदवारी निश्चित होताच तळोद्यात शिवसैनिकांनी केला जल्लोष, फटाक्याची आतिषबाजी आणि घोषणाबाजी. चंद्रकांत रघुवंशी यांची उमेदवारी जाहीर होताच तळोद्यात जल्लोष. 1.25 क्विंटल मोतीचूर लाडूचे देखील होणार वाटप.
चंदू भैया, आगे बढ़ो!
नमस्कार. धुळे नंदुरबार विधान परिषद पोटनिवडणुकीत शिवसेना शिंदे गट उमेदवार चंद्रकांत रघुवंशी यांच्या उमेदवारीच्या घोषणेनंतर तळोद्यात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. शहरातील स्मारक चौकात शिवसेना कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी कार्यकर्त्यांनी एकमेकांना मिठाई भरवत जल्लोष केला आणि शिवसेना जिंदाबाद, चंदू भैया तुम आगे बढो अशा घोषणा दिल्या. यावेळी उपस्थित स्थानिक नेत्यांनी आनंद व्यक्त करत सांगितले की चंद्रकांत रघुवंशी यांचे नेतृत्व सक्षम व अनुभवी असून त्यांच्या विजयामुळे पक्ष अधिक मजबूत होईल. त्यांच्या यशासाठी आम्ही सर्वजण पूर्ण ताकदीने काम केले आहे.
अरे यार, चंदू भैया, आगे बढ़ो! जय शिवाजी! जय शिवाजी! कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला?
रघुवंशी यांच्या विजयानंतर शिवसेना कार्यकर्त्यांनी 1.25 क्विंटल मोतीचूर लाडूचे वाटप करण्याचा संकल्प रोकडमान हनुमान मंदिरात केला आहे. चंद्रकांत रघुवंशी यांच्या शपथविधीनंतर मोठ्या जल्लोषात हा सोहळा पार पडणार आहे, असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. या विजयामुळे शिवसेनेच्या ताकदीत वाढ होणार असून भविष्यात पक्ष अधिक बळकट करण्यासाठी सर्वजण सज्ज असल्याचे त्यांनी याप्रसंगी सांगितले.
सर्वप्रथम तळोदा तालुका आणि तळोदा शहरातील नागरिकांना शिवजयंतीच्या लाख लाख शुभेच्छा. अखंड हिंदुस्थानचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं स्मरण करून मी तळोदा तालुका शिवसेना आणि तळोदा शहर शिवसेनेच्या वतीने शिवसेना पक्षप्रमुख माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचा आभार मानतो की त्यांनी नंदुरबार जिल्ह्यातील लोकांच्या गळातील ताईत माननीय चंद्रकांतजी रघुवंशी यांना विधान परिषदेसाठी उमेदवारी दिली आणि आपला जो शब्द शिंदे साहेबांनी धडगावच्या सभेमध्ये दिलेला होता की जर आमच्या दादा निवडून आले तर चंद्रकांतजी रघुवंशी हे आमदार होतील म्हणजे होतील, तो शब्द त्यांनी पाळला. यासाठी मी त्यांचा लाख लाख आभार मानतो. त्याचबरोबर आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिनीच चंदू भैयांना शिवसेना पक्षाकडनं अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली. यासाठी मी चंद्रकांत रघुवंशी साहेब यांचं सुद्धा सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो. त्याचबरोबर अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की कालच आम्ही तळोद्याचं ग्रामदैवत रोकडमन हनुमान यांना नवस केला होता की जर चंदू भैया आमदार झाले तर आम्ही 1.25 क्विंटलचे लाडू त्या ठिकाणी चढवू आणि भैया आमदार झाल्यानंतर, भैयाचा शपथविधी झाल्यानंतर लवकरात लवकर तो नवस पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आपण सर्व आलात, सहकार्य केलं, सर्वांचा आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवनवीन अपडेटसाठी पाहत राहा Yatharth Varta.